निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती सहकारी साखर कारखान्याने गेल्या हंगामात पाच लाख टनाचे गाळपाचे उद्दिष्ट यशस्वी केले असून येत्या हंगामात सहा लाख टन गाळपाचे उद्दिष्ट कारखाना निश्चितपणे पार करेल असा विश्वास कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना शेजारच्या कारखान्याच्या बरोबरीने दर देण्यास कमी पडणार नाही असेही त्यांनी सांगितले. शाहूनगर परिते येथे भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सदुसष्टाव्या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी अध्यक्ष पाटील बोलत होते. कारखान्याचे संचालक अक्षय कुमार पवार पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अन्विता अक्षय कुमार पवार पाटील यांच्या शुभहस्ते व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल pnpatil सडोलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. आपल्या भाषणात पुढे बोलताना पाटील यांनी भोगावती कारखाना अडचणीतून वाटचाल करत आहे. स्वर्गीय aamdar pnpatil सडोलीकर यांनी कारखान्याला निश्चित अशी दिशा द्यायचा प्रयत्न केला होता. त्यांच्या पश्चात कारखाना चांगला चालवण्याची सर्वांची जबाबदारी असून गेल्या वर्षीच्या ऊस ऊसासह तोडणी ओढणीची सर्व प्रकारची बिले दिलेली आहेत. संचालक मंडळाने काटकसरीचा व पारदर्शक कारभार करत सर्वच घटकांना न्याय दिला आहे. ऊस तोडणी ओढणीसाठी अभिनव योजना राबवली आहे. जास्तीत जास्त ऊस गाळप करून कारखाना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामुळे सर्वच घटकांनी व्यापक सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी संचालक धैर्यशील पाटील कौलवकर, केरबाभाऊ पाटील व बी ए पाटील यांनी कारखाना संचालक मंडळाने सभासद हिताचा कारभार केला असून जास्तीत जास्त ऊस गाळपासाठी सभासदांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्याचा पुरवठा करावा असे आवाहन केले. प्रारंभी स्वागत प्राध्यापक कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केले. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी आर डी पाटील यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी मानले. यावेळी kolhapur जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी पाटील सडोलीकर, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका उद्यानदेवी साळुंके, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, बाबासाहेब देवकर, कारखान्याचे माजी उपाध्यक्ष विश्वनाथ पाटील, रघुनाथ जाधव, सर्जेराव पाटील हळदीकर, मल्हार सेनेचे बबनराव रानगे, शिवसेनेचे भरत आमते, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अभिषेक डोंगळे, तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, सुशील पाटील कौलवकर, परितेचे सरपंच मनोज पाटील, सुरेश कुसाळे यांच्यासह आजी माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. RKNEWS प्रतिनिधी पत्रकार सागर दुंद्रे, rashiwade.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुल तू.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.